नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्था व श्री राजा धर्मवीर संभाजी प्रतिष्ठान तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धा 2024 बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी लायन्स क्लब हॉल, तळेगाव दाभाडे या ठिकाणी संपन्न झाला. तळेगाव दाभाडे शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना बक्षिसे व पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. बक्षीस स्वीकारण्याकरता गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून माननीय सौ अबोलीताई मयूर ढोरे, संस्थापिका मोरया महिला प्रतिष्ठान उपस्थित होत्या. तसेच प्रमुख वक्ते माननीय श्री अविनाश शांताराम भेगडे, पुणे विभाग सहकार्यवाह, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी स्त्री संरक्षण, हिंदू धर्म, संस्कृती, संस्कार, नागरी शिष्टाचार या विषयावर मार्गदर्शन केले. व्यासपीठावर प्रतिष्ठान व पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री खंडूजी टकले उपस्थित होते. पतसंस्थेचे अध्यक्ष श्री विनोद टकले, प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री अमर खळदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिष्ठानचे सदस्य श्री महादेव खरटमल यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रास्ताविक पतसंस्थेचे सचिव श्री संजयजी शिंदे यांनी केले. तसेच पतसंस्थेचे माजी अध्यक्ष श्री विजयराव शेटे यांनी आभार प्रदर्शन केले. सूत्रसंचलन प्रतिष्ठानचे सचिव श्री मयूर पिंगळे व सौ धनश्री शिंदे मॅडम यांनी केले. कार्यक्रमास प्रतिष्ठानचे संचालक कुमार आदित्य टकले, श्री सतीश गरुड, श्री सदाशिव भोसले उपस्थित होते. पतसंस्था व प्रतिष्ठानचे पदाधिकारी, पतसंस्थेचे कर्मचारी वृंद, दैनंदिन प्रतिनिधी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सजीव देखावा विभाग प्रथम क्रमांक श्री राजा छत्रपती मित्रमंडळ चाफेकर बंधू रँडचा वध, जिजामाता चौक मित्रमंडळ शिवरायांचा आठवावा प्रताप. द्वितीय क्रमांक हिंदुराज तरुण मंडळ शाळा सुधारल्या शिक्षण बिघडले, शाळा चौक मित्रमंडळ व्यर्थ न हो बलिदान. तृतीय क्रमांक सरसेनापती उमाबाई दाभाडे गणेश तरुण मंडळ संतांची मांदियाळी, शेतकरी तरुण मंडळ खेळ मांडियेला. हलता देखावा मूर्ती विभाग प्रथम क्रमांक मुरलीधर मित्रमंडळ भक्त प्रल्हाद भक्ती. द्वितीय क्रमांक जय बजरंग मित्रमंडळ नरसिंह अवतार. तृतीय क्रमांक जयशंकर मित्रमंडळ खंडेरायाचे जागरण गोंधळ. स्थिर देखावा विभाग प्रथम क्रमांक छत्रपती मित्रमंडळ ट्रस्ट प्राचीन काली शिवमंदिर गुफा.
द्वितीय क्रमांक फ्रेंड्स क्लब मित्रमंडळ, सौंदत्ती यल्लमा देवी मंदिर. तृतीय क्रमांक विवेकानंद मित्रमंडळ, श्री काशी विश्वेश्वर मंदिर प्रतिकृती. चित्ररथ सजावट विभाग प्रथम क्रमांक चावडी चौक मित्रमंडळ, श्री गणेश महल. द्वितीय क्रमांक जय भवानी तरुण मंडळ, श्रीराम रथ. तृतीय क्रमांक साईनाथ मित्रमंडळ, शेषनाग. सुवर्ण महोत्सवी 50वे वर्ष साजरे करणाऱ्या जय बजरंग तरुण मंडळ ट्रस्ट, चावडी चौक मित्रमंडळ, विवेकानंद मित्रमंडळ, शाळा चौक मित्रमंडळ, बनेश्वर मित्रमंडळ, आझाद मित्रमंडळ या मंडळांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.